विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी म्हणून या ठिकाणी हे खुलं ग्रंथालय तयार केलेलं आहे.
हां,
विद्यार्थ्यांनी पुस्तक घ्यायचं, वाचायचं आणि आणून ठेवायचं. त्यानंतर सुंदर माझे कार्यालय अशा पद्धतीचा हा एक उपक्रम होता आयुक्तांचा. त्या पद्धतीने सुंदर माझं कार्यालय बनवलेलं आहे. मुख्याध्यापकांची टेबल चेअर त्या ठिकाणी. त्यानंतर वर्गवार पटसंख्या विद्यार्थ्यांची एका दृष्टिक्षेपामध्ये या ठिकाणी कळावी अशा पद्धतीने हे सर्व साहित्यांचं लावलेल्या अलमाऱ्या.
बरोबर. सर अधिक?
साऊंड सिस्टीम परिपाठ घेण्यासाठी.
त्यानंतर हे आमचं परिपाठासाठी एक शैक्षणिक साहित्य म्हणून साऊंड या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांना यावर कविता, राईम्स वगैरे घेतल्या जातात.
अगदी बरोबर.
तक्रार पेटी म्हणजे काय कंप्लेंट जर मुलींच्या असल्या
ह्या जर हां
तक्रार विद्यार्थ्यांची किंवा कोणाची काही जर तक्रार असेल तर त्यासाठी तक्रार पेटी बनवण्यात आलेली आहे. ही दर तीन दिवसाला उघडल्या जाते. त्यामध्ये कोणाची काय तक्रार आहे ती पाहिल्या जाते, त्याचं निवारण केलं जातं.
बरं.
त्यानंतर कौशल्य विकास लॅब आहे.
वेडिंग मशीन वेडिंग मशीन
हा, त्यानंतर ही एक मशीन आहे. वरची ज्या विद्यार्थिनी आहेत सहा ते आठच्या, त्या विद्यार्थिनीसाठी मशीन आहे. यामध्ये पॅड्स ठेवलेले आहेत, त्यांना लागलं त्यावेळेस ते घेतात आणि त्याचा वापर करतात. ही डिजिटल रूम आहे. यामध्ये कौशल्य विकासची लॅब त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि साहित्य घेऊन तशा पद्धतीचं नवनिर्मिती साहित्य तयार करतात.
हे काय सर?
सर, हे आहे Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam innovation centre. हे आपल्याला शासनातर्फे मिळालेलं आहे. तर याच्यामध्ये जवळपास एकशे पंचवीस वेगवेगळे प्रयोग आहेत, हे आपल्याला विद्यार्थ्यांना करवायचे आहेत. याच्यामध्ये छोटे छोटे बॉक्स आहेत. या बॉक्सपासून आपण वेगवेगळ्या आकृत्या, वेगवेगळे मॉडेल तयार करतो. हे एकदम छोटे छोटे पार्ट आहेत. दररोज एक तास मुलं या लॅबमध्ये येऊन या छोट्या छोट्या वस्तूपासून एक मॉडेल तयार करतात. मॉडेल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. थोडं तुम्ही इकडे आले तर आतापर्यंतचे जे बनवलेले मॉडेल आहेत आणि बरेचसे मॉडेल आम्ही याला हे केलेले आहेत, म्हणजे बरेचसे पार्ट दुसऱ्या मॉडेलला लागतात.
हा प्रकार म्हणजे मुलाने बनवला.
हा मुलांनी बनवलेला ड्रोन आहे.
बरं. आणि हा काय?
हा पवनचक्की आहे.
बरं.
त्याच्यानंतर एक मिनिट हे इकडून, त्याच्यानंतर हा रणगाडा आहे.
काय कोणी? हम्म.
म्हणजे प्रत्यक्षात मुलांना कसं प्रॅक्टिकली बनवता येईल, म्हणजे आपण संशोधक होता येईल का किंवा स्वतःचं काही आपल्याला पुढं संशोधन करता येईल का, या दृष्टीने लॅब आहे.
हम्म.
तर याच्यामध्ये मुलांनी हे हँडब्रेक हे बनवलं होतं, जनरेटर.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला लाईट पण दिसेल. हे बघा, हे जर फिरवलं तर हा लाईट पण त्याच्यामध्ये येतो. याच्यातून मुलांना विज्ञानाची पण गोडी लागते आणि मुलांना आवड बी लागते.
खेळीमेळीतून शिक्षण होतं.
खेळीमेळीतून शिक्षण होते. त्यानंतर बघा, हे कन्स्ट्रक्शन जिथे असते तिथं लिफ्ट असते सामान नेण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
कन्स्ट्रक्शन साईडवर लिफ्ट असते, तर याच्यातून कसं सामान वर जाते, याला बॅटरी त्यांनी डिफ्यूज केली, ते ॲटोमॅटिक लिफ्ट वर जाते. म्हणजे जसं मोठमोठ्या ठिकाणी मुंबई पुणे ठिकाणी ही कन्स्ट्रक्शन जी हे आहे बांधकाम आहे त्या ठिकाणी हे वापरले जाते.
हम्म. बांधकाम वगैरे चालतं त्या जागेवर. बरोबर आहे.
कन्स्ट्रक्शन साईडवरची लिफ्ट आहे ही.
हम्म, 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 हम्म.
त्यानंतर <clears throat> हे सुद्धा मुलांनीच मॉडेल बनवलेलं आहे. त्याला आपण ग्रामीण भागामध्ये पाळणा म्हणतो, आगेश पाळणा म्हणतो, त्याचं सुद्धा मॉडेल मुलांनी तयार केलं.
आगीच पाळणा राईट.
आणि विथिन एकदा त्यांना जर सांगितलं तर अर्धा एक तासात ते मॉडेल तयार करून टाकतात. असे बरेच मॉडेल आम्हाला तयार करून परत याला काढायचे काम पडलं.
हम्म, हम्म, हम्म.
हे सेन्सर आहेत. आता भविष्यात आमचा असा प्लॅन आहे की आपण जर टाळी वाजली तर लाईट बंद होतो, किंवा एखाद्या गाडी पुढे जर काही आलं तर ती गाडी ऑटोमॅटिक बंद होते, किंवा पाऊस पडला तर एखादा आवाज येईल, अशा प्रकारचे सेन्सर याच्यात आहेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे झाल्यानंतर यांना हे सेन्सरवरती आम्हाला काम करायचं आहे. एकशे प्रो एकशे पाच प्रोजेक्ट झाले. याच्यानंतर
आणि प्रात्यक्षिक वगैरे ते मुलाला शिकवलं जातं.
हां हे छोटे छोटे याच्यामध्ये सेन्सर दिलेले आहेत.
ते बरोबर.
त्याच्यानंतर <clears throat> हे टूल वॉल आहे. याच्यामध्ये आपल्याला जर दुसरं काही काम करायचं असेल, आत्ता या वयातच मुलांना शिक्षणासोबत याची पण गोडी लागावं, इतर ज्ञान बी असावं, यासाठी ही लॅबचा उपयोग होत आहे.
हम्म, हम्म. बरोबर. जशा प्रकारे स्टूल काहीतरी करायचं असलं, प्रोजेक्ट वगैरे बनवायचं, त्यासाठी ते स्टूल.
टूल आहे.
आणि
हे थ्री डी प्रिंटर आहे. याच्यामध्ये आपल्याला टू डायमेन्शन आपल्याला माहिती आहे, पण थ्री डायमेन्शन युक्त आपल्याला प्रिंट निघते याच्यातून. म्हणजे एक छोटी गणपतीची मूर्ती असो, एखादा हत्ती असो, याचा आपल्याला थ्री डायमेन्शन प्रिंट याच्यातून निघते.
हम्म.
हे आणि सेन्सर हे दोन आम्ही प्रोजेक्ट मागे ठेवले, कारण अगोदर बेसिक जर झालं, बेसिक झाल्यानंतर आम्हाला हे सुद्धा शिकवता येईल मुलांना.
शिकवता येईल सोपं. बरोबर.
त्यानंतर शिलाई मशीन मुलींसाठी, याच्यामध्ये ज्या मुली आहेत पाचवी सहावी सातवीच्या, त्याला आत्ताच कसं शिलाईचं म्हणजे शिलाई करायची आहे, एखादा कपड्याचं शिवणकाम कसं करायचं, याचं प्रात्यक्षिक आम्ही याच्याद्वारे देतो.
कसं व्यवसायाकडे जाता येईल, शिक्षणातून व्यवसायाकडे कसं.
कसं व्यवसायाकडे जातं म्हणजे त्या शिक्षणातून व्यवसायाकडे आणि दोन्ही गोष्टी.
बरोबर. ते काय सर?
हे आहे म्हणजे आपण एक सूर्य दिवस रात्र जेव्हा दाखवायची असते त्यावेळेस आम्ही ते सूर्याचं एक मॉडेल आहे, हे बंद रूम करायची अंधारामध्ये आणि त्यावेळेस ते लाईट लावून तो जो पृथ्वीगोल आहे तिकडे दिसतो तो तो पृथ्वीगोल त्याच्या समोर आणून प्रत्यक्ष दिवस रात्र कसे होतात असे मुलांना आम्ही दाखवतो
बरोबर. हम्म, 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 हम्म. प्रात्यक्षिकच्या माध्यमातून शिक्षण बी चालतं.
शिक्षण.
आणि इकडं काय आहे बाजूला?
इकडे एक ड्रोन आहे.
हम्म, हम्म.
या ड्रोनचं सुद्धा प्रॅक्टिकल आम्ही एक दिवस घेतलं होतं.
हम्म, हम्म.
हा ड्रोन कसा हवेमध्ये उडवायचा आणि हा ड्रोन बघूनच पाचवी सहावी सातवीच्या मुलांनी तो ड्रोन बनवला.
शाबास.
तर अशा पद्धतीने पुरेपूर्ण अशी विकास असलेली शाळा आहे आपली.
गादेकर सर, नेहमी आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याच्या निमित्तानं विद्यार्थी जे काही भाषण करत असतात ते भाषण करत असताना त्यांना नेहमी डायसची आम्हाला उणीव भासलेली होती आणि ही उणीव आमच्या शाळेतील शिक्षक आदरणीय पांडुरंग गादेकर सर यांच्या लक्षात आली आणि त्यांनी ताबडतोब त्यांच्या स्वखर्चानं आपल्या शाळेला हा डायस सप्रेम भेट दिलेला आहे आणि जी काही कमतरता आहे ती कमतरता त्यांनी पूर्ण केलेली आहे.
हम्म, थोडं खालचं नाव घ्यायचं, नंतर सगळं बोलणं झालं.
त्याबद्दल आमच्या सर्व शिक्षकाच्या वतीनं, मुख्याध्यापकाच्या वतीनं गादेकर सरांचं मी हार्दिक अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. अं, एकदम प्रकल्प चांगला आहे आणि ज्या पद्धतीने कोणतरी म्हणत होते की जिल्हा परिषद शाळेकडे कुणाचं तरी अं, ध्यान नाही किंवा अं, जी वि- जिल्हा परिषदचं जे शाळा आहेत ते कुठेतरी मागं पडलेले आहेत, इंग्लिश स्कूलकडे सगळे वळलेले आहेत. परंतु मला असं तरी वाटतं की जे जिल्हा परिषद शाळेला मिळते ते कुठेही मिळणार नाही. कितीही पैसे खर्च करा आणि कितीही पैसा डोनेट करा किंवा फी भरा, परंतु जी सुविधा जिल्हा परिषदला मिळते ती कुठेही मिळणार नाही. शिक्षण जरी असेल तर जे वर्ग आहे, शिक्षक वर्ग आहे तो शिक्षित शिक्षित आहे आणि त्याच पद्धतीने इंग्लिश स्कूलकडे न वळता आपल्या जिल्हा जिल्हा परिषद का- शाळेकडे नक्कीच ध्यान द्यावं आणि पालकांनी सुद्धा याच जिल्हा परिषद शाळेत मुलांना शिक्षणासाठी टाकावं अशी मी या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून एक विनंती करतो. जय शिवराय.